डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे समाज संघटन. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 7 डिसेंबर 2022 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. समाजाच्या वेगवेगळ्या संघटना समाजाचं हित साधण्यासाठी एकत्र येतात. या सामाजिक संघटना समाजाचं हित साधण्याऐवजी जेव्हा स्वतःच्या नेतृत्वाची हौस भागवतात त्यावेळी या सामाजिक संघटनामध्ये फूट पडते. यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे सामाजिक संघटन. प्रत्येक जातीय संघटकाचा वेगळाच थाट आणि घाट आहे. प्रत्येक जातीय संघटकाचा वेगळाच थाट आणि घाट आहे. जातीय संघटनांची तर सध्या जाती जातीत लाट आहे. जातीय संघटनांची तर सध्या जाती जातीत लाट आहे. सध्या जाती जातीत लाट आहे. याचं कारण प्रत्येकाला असणारी नेतृत्वाची हौस. पुन्हा एकदा पहिलं कडवं. प्रत्येक जातीय संघटकांचा, प्रत्येक जातीय संघटकाचा वेगळाच थाट आणि घाट आहे. जातीय संघटनांची तर सध्या जाती जातीत लाट आहे. जातीय संघटनांची तर सध्या जाती जातीत लाट आहे. सध्या जाती जातीत लाट आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. समाज एक होण्याऐवजी, समाज एक होण्याऐवजी संघटनामध्ये वाटला जातो आहे. समाज एक होण्याऐवजी संघटनांमध्ये वाटला जातो आहे. थोडीफार कुरबुर झाली की नवा संसार थाटला जातो आहे. थोडीफार कुरबुर झाली की नवा संसार थाटला जातो आहे. नवा संसार थाटला जातो आहे. अर्थात दुसरी जातीय संघटना तयार होते. पुन्हा एकदा दुसरं कडवं. समाज एक होण्याऐवजी संघटनांमध्ये वाटला जातो आहे.
समाज एक होण्याऐवजी संघटनांमध्ये वाटला जातो आहे. थोडी कुरबुर झाली की नवा संसार थाटला जातो आहे. थोडी कुरबुर झाली की नवा संसार थाटला जातो आहे. नवा संसार थाटला जातो आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं, आपल्या नेतृत्वाच्या हौसेपोटी. आपल्या नेतृत्वाच्या हौसेपोटी कोणताही समाज वापरू नका. आपल्या नेतृत्वाच्या हौसेपोटी कोणताही समाज वापरू नका. एकमेकांना जोपारून काढीत, एकमेकांना जोपारून काढीत कोणताही समाज ढुपरू नका. एकमेकांना जोपरून काढीत कोणताही समाज ढुपरू नका. कोणताही समाज ढुपरू नका. ज्यांना नेतृत्वाची हौस आहे त्यांना हे कडवं काही सांगू इच्छित आहे. तेव्हा सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा, आपल्या नेतृत्वाच्या हौसेपोटी कोणताही समाज वापरू नका. आपल्या नेतृत्वाच्या हौसेपोटी कोणताही समाज वापरू नका. एकमेकांना जोपरून काढीत कोणताही समाज ढोपरू नका. एकमेकांना जोपरून काढीत कोणताही समाज ढोपरू नका. कोणताही समाज ढोपरू नका. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं सामाजिक संघटन.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
Suryakanti, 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 Suryakanti.